मुसळधार पाऊस त्या बाजूला सुरू आहे केदारनाथ घाटीमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय पावसामुळे केदारनाथला जाणाऱ्या मार्गावर अनेक ठिकाणी भूस्खलन झालेलं आहे पावसामुळे दुछ, वाहू लागलेले आहेत काही ठिकाणी पर्यटक सुद्धा अडकलेले आहेत रेनकोट आपण पाहू शकतो त्यांना एका मार्गावरून दुसऱ्या ठिकाणी न्यायला तिथले स्थानिक प्रयत्न करतायत सुरक्षिततेचा विचार करून केदारनाथ धामची यात्रा पुढच्या आदेशापर्यंत पुढे झोपललेली आहे

केदारनाथची आपण बघू शकतोय मोठी रांग लागलेली आहे मात्र या सगळ्या पर्यटकांना या सगळ्या भाविकांना केदारनाथचं दर्शन काही मिळणार नाही आहे या सीझनमध्ये ज्यांनी प्लॅन केलं होतं केदारनाथचं दर्शन घेणं यात शक्य होणार नाही आहे कारण पुढचा आदेश येईपर्यंत त्यांना त्या ठिकाणी जाणं बंद केलेलं आहे